श्री स्वामी समर्थ. सर्व महिलांना वेध लागते ते परंतु हे हळदी कुंकवाचे समारंभ का आयोजित केले जातात माहीत आहे का तुम्हाला?
हळदी कुंकू समारंभाचे.
त्यामागची काय कहाणी आहे? चला जाणून घेऊया. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. स्त्रीला घराबाहेर पडायला देखील काही बंधनं असायची. पण या हळदी कुंकवाच्या निमित्ताने बायका एकत्र जमून एकमेकींची सुखदुःखे जाणून घ्यायच्या. आपली मनं आपल्याला समजू शकेल अशा स्त्रीकडे व्यक्त करायच्या. तसेच रोजच्या दिनचर्येत थोडासा बदल झाल्यामुळे त्यांचाही मानसिक ताण दूर व्हायचा. तसेच हळद आणि कुंकू ही सौभाग्यद्रव्ये समजली जातात. हिंदू समाजातील सौभाग्यवती स्त्रिया आपल्या कुंकवाला फार जपतात, कारण ते त्यांचं सौभाग्य लेणं असतं. त्यामुळे हे धार्मिक कार्य असल्याने घरातील वडीलधाऱ्या माणसांचाही हळदी कुंकवाच्या या कार्यक्रमाला विरोध नसायचा. त्यामुळे तिथे मनमोकळं, आनंदी आणि उत्साही वातावरण निर्माण व्हायचं. म्हणूनच प्रारंभीच्या काळात महिलांची सामाजिक कोंडी फोडण्यासाठीचा प्रमुख मार्ग म्हणून समाजसुधारकांनी हळदी कुंकू यासारख्या कार्यक्रमांचा वापर केला. यातूनच महिलांच्या हक्कासाठीच्या अनेक चळवळींना हातभार लागला. हळूहळू समाज प्रगत होत गेला, तसतशी स्त्री ही स्वतंत्र झाली. पण हळदी कुंकवाची प्रथा मात्र आजही सुरूच आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.